भ्रष्टाचारी दत्तू गीतेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
या दत्तू गीतेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
या भ्रष्ट रस्त्याच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
या ठेकेदारांचा करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
दत्तू गीते हाय हाय.
हाय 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 हाय.
भ्रष्टाचार बंद करो.
बंद करो, बंद करो.
ये भ्रष्टाचार बंद करो.
बंद करो, बंद करो.
अच्छा रास्ता हमारा अधिकार है.
अधिकार है, अधिकार है.
अच्छा रास्ता हमारा अधिकार है.
अधिकार है, अधिकार है.
या भ्रष्ट व्यवस्थेच्या दत्तू गीतेचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
हाय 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 हाय.
हाय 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 हाय.
गिरफ्तार करो, गिरफ्तार करो.
भ्रष्टाचार बंद करो.
बंद करो, बंद करो.
भ्रष्टाचार बंद करो.
बंद करो, बंद करो. हाय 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 हाय.
दत्तू गीते हाय हाय.
हाय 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 हाय. करायच्या मार्फत या रस्त्याला थिकनेस पाहिजे 18 इंचाची, पण हा जो रस्ता याचा जो कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, हे जो स्लॅब टाकलेला आहे हा 10 इंचाच्या वरती नाही. अशाच पद्धतीचं हे जे आपण इथे बघू शकता, हे जे सोलिंग करण्यात आलेले आहे, याच्यामध्ये 4चा दगड असतो, पण हे कुठल्याही पद्धतीचं दगड न वापरता अशा पद्धतीचे छोट्या मोठ्या हे जे 2चा दगड असतो तो वापरून त्याच्यावरती चांगल्या पद्धतीची जी सोलिंग पाहिजे आपल्याला 4च्या दगडाची, ती सोलिंग न करता कुठल्याही पद्धतीचं छोटं कॉन्क्रीटचं लेअर न करता या इथे आपण पाहू शकता की अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं सोलिंग जे 4 इंचाचं पाहिजे ते 2 इंचाचं पण सोलिंग इथे नाही आहे. अशा पद्धतीने या दत्तू गीतेने या आमच्या भिवंडी वाडा रोडचा भ्रष्टाचार या मोठ्या प्रमाणात चालू आहे. या पालघर जिल्ह्यामध्ये येतो वाडा तालुक्यातला आमचा पट्टा, त्या तिथे सुद्धा जो रस्त्याचं काम झालं मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये खड्ड्याचं साम्राज्य गेल्या गेल्या फक्त एक महिन्यापूर्वी रस्ता बनलेला असताना त्याच्यावरती सुद्धा अशाच पद्धतीचे खड्ड्याचं साम्राज्य झाला. हा जो बनवलेला रस्ता आहे याच्यामध्ये वापरण्यात आलेले कॉन्क्रीट हा अतिशय निकृष्ट दर्जाचा असून गेल्या वर्षभरापूर्वी या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं.